नंतर एकदा बघायला लागते त्याला.
हो, 3 इंचला पाणी जास्त आहे हो.
नाही त्याला. हां.
3 इंचला जास्त आहे.
नमस्कार, माझं नाव नरेश नाकलवाड, मुक्काम पोस्ट होसमेत, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. मला बचाटे साहेबांनी मार्च महिन्यामध्ये माझ्या शेतामध्ये माझ्या क्षेत्रामध्ये 2 पॉईंट दाखवले होते. एक पॉईंट मार्चमध्येच बोर मारलो आहे. त्याला 2.5 इंच फुल पाणी लागले आहे. व आज 10 एप्रिल 2025 रोजी पुन्हा दुसरा एक पॉईंट घेतला. बचाटे साहेबांनी जे 2 सांगितले, आज दुसरा पॉईंट, त्यातला दुसरा पॉईंट आज दिनांक 10 तारखेला मारण्यात आला. त्याला पण 2.5 इंची फुल पाणी लागलं आणि 13 तारखेला मी त्याच्यामध्ये 6-8ची मोटर टाकली आणि ह्या पद्धतीने आज चालत आहे. काल रात्रभर चालू होती, तर ह्या पद्धतीने सध्या तर चालू आहे. धन्यवाद बचाटे साहेब, आपले खूप खूप आभारी आहे.
मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याची सवय नसली किंवा व्हिडिओ बनवण्याची सवय नसली की काही गोष्टी लक्षात राहत नाहीत त्यावेळेला. तर ज्या काही त्रुटी व्हिडिओमध्ये राहिल्या ती तुम्हाला सांगणार आहे. आता जो काही बोरपॉईंट झाला आहे त्याला सांगितल्याप्रमाणे त्या त्या खोलीवरतीच पाणी लागलं. त्यामुळे मी सांगत असतो खोलीचा अंदाज कधी बरोबर येतो कधी फसतो. आणि या बोरपॉईंटला सुरुवातीला 1 इंच पाणी लागलं, जे साधारण 45-50 फुटाच्या आसपास आहे. त्यानंतर 150 फुटाला गाडीसुद्धा ड्रिल होणं बंद झाली, 150च्या खाली हा पॉईंट झाला नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की किती पाणी आहे. याला तुमच्या भागात किती पाणी म्हणतात हे कमेंट करून अवश्य सांगा. बाकी धन्यवाद सर्वांचे आणि आपल्या ग्रामदैवतेची काळजी घ्या. जिथं कुठं तुमच्या क्षेत्राच्या बाजूला श्री म्हसोबा महाराजांचे आसरा मातेचे देवस्थानं असतील त्यांची प्रांजळ मनाने सेवा करा. काही चुकलं असेल क्षमा मागा आणि क्षेत्रातली बांधावरची लिंबाची झाडं तोडू नका, त्यामुळे सगळ्यात जास्त दोष तुमच्या घरावर येऊ शकतात. आणि मिळालेल्या पाण्यातून नारळाचे असतील, सरासरी नारळाची झाडं लावा, एवढी विनंती या व्हिडिओमध्ये करतो आणि थांबतो.